नमस्कार आज मला संजय राऊतांची कान उघाडणी करायची आहे संजय राऊत तुम्हाला वेगवेगळे भाष्य करणं म्हणजे काय फार शहाणपणा वाटतो का मला हे कळत नाही कोणतं शहानपण आहे माननीय उच्च न्यायालयातले ज्या जज आहेत त्यांना तुम्ही डायरेक्ट आरोप करता म्हणजे न्यायालयाचा तुम्ही अपमानच करत नाही अवमानच करत नाही तर तुम्ही न्यायालयाला स्कॅन्डलच ठरवता हे वागणं आणि हे बोलणं तुमचं अतिशय चुकीचं आहे आणि जर अशा प्रकारे संजय राऊत तुम्ही जर व्यर्थ तुमची बडबड वायफाय बडबड जर तुम्ही बंद केली नाही तर झालेल्या प्रकरणासंदर्भात सुद्धा आम्ही माननीय उच्च न्यायालयातल्या रजिस्ट्रार जनरल यांच्याकडे तुमची तक्रार करणार आहोत एवढंच नाही संजय राऊत संविधानाचा जरा अभ्यास करायचा फालतूची बडबड केल्याने होत नसते हुशारकी जमत नसते ती शरद पवार कडे जाऊन चुळूबळू चुळूळ मी आजच्याकडे जाऊन जा। बोलबाल त्याच्याकडे जाऊन बोलबाल ते बागे मीडियाला खूप बघितलेली आहे ती तशी नव्हे इथे कायदा आणि संविधान याचा अभ्यास करणंच गरजेचं आहे अभ्यास न करता जर व्यर्थशी अशी बडबड केली आणि न्यायालयाच्या कामकाजावर जर ताशेरे ओढण्याचा किंवा न्यायालयाच्या न्याया न्यायालया न्यायमूर्तींच्या बद्दल जर चुकीची बडबड करण्याचा प्रयत्न केला तरी अत्यंत चुकीचं आहे कायदेशीर फळ भोगावे लागतील आर्टिकल दोनशे पंधरा नुसार तुमच्यावर न्यायालयाचा अपमान केल्याबद्दल आम्ही कारवाई करणार आहोत एवढंच नव्हे संजय राऊत तुम्हाला संविधानाने मुभा दिलेली नाही संविधानाचे आर्टिकल एकोणीस दोन वाचा तुम्हाला कळेल अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर सुद्धा बाधा आणलेली आहे जर तुम्ही न्यायालयाच्या बाबतीत किंवा इतर अशा प्रकरणांच्या बाबतीत काही जर आपले मत व्यक्त केलात तर कोणता शहानपणा म्हणून आम्ही तुमच्यावरती कंटेम ऑफ कोर्टची कारवाई करणार आहोत एवढंच नव्हे संजय राऊत नुसतं माझा अधिकार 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 माझा बोलण्याचा अधिकार माझा स्वातंत्र्य हे काही नाही संजय राऊत अभ्यास करा आर्टिकल फिफ्टी वन एचा त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे तुमच्या अधिकारासोबत तुमचे कर्तव्य आणि त्या कर्तव्यामध्ये सांगितलेलं आहे कोणत्याही व्यक्तीने न्यायालयाच्या कामकाजावर शंका किंवा कोणत्याही प्रकारचं जे न्यायालय आहे त्यांची प्रतिमा मलिंग करता कामा नये हे तुमचं कर्तव्य